नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, मी सध्या आपल्याला बाबूराव अर्नाळकर यांनी लिहिलेली आणि मनोरमा प्रकाशन यांनी पुनर्मुद्रित केलेली कथा चंद्रा ही सादर करत आहे. पण त्यापूर्वी एक आपल्याला नम्र विनंती, आपण जर अद्याप आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका. श्रोते हो, चंद्रा या कथेचा पुढील पाचवा भाग. न्यायाधीश महाराज, आपण आतून दार का बंद केलं होतं? मुकेशनं आत येताच विचारलं. आणि तुम्ही घाबरलात की काय? बॅनर्जींनी उत्तर न देता दार पुन्हा बंद केलं आणि गोलंदाजाने मुकेशचे समाधान करण्याचे ठरवले. मी ते बंद केले होते, तो म्हणाला. आणि मुकेश आश्चर्याने त्याच्याकडे वळला. मुकेशला तिथे अजून कोणी असेल याची कल्पना नव्हती. गोलंदाज पुढे म्हणाला, बॅनर्जी, मी तुम्हाला सूचना दिल्याप्रमाणे तुम्ही पुन्हा दार आतून बंद कराल काय? बॅनर्जी क्षणभर घुटमळले आणि नंतर त्यांनी आज्ञाधारकपणे किल्लीने दार बंद केले. मुकेश गोलंदाजाकडे आणि न्यायाधीशांकडे बोचकळ्यात पडून आळीपाळीने पाहत होता. त्यानं आपली हॅट मागे सरकवली. हा काय प्रकार आहे? त्यानं जोरात विचारलं. बॅनर्जींनी खांदे उडवले आणि म्हणाले, वेडा आहे. गोलंदाजाने त्या अपमानाकडे दुर्लक्ष करून आत आलेल्या माणसाकडे अभ्यासू नजरेने पाहिलं. कलकत्त्यातील हुशार CID अधिकारी असावा असा मुकेश दिसत होता. पण गोलंदाजाला मुकेशच्या करड्या नजरेतील प्रामाणिकपणा आणि त्याच्या पोलादी जबड्यावरून दिसणारी शक्ती, धैर्य फार आवडले. तो हुशार असो किंवा मठ्ठ असो, पण कोणत्याही लोभाला बळी पडणार नसून नेकीने काम करणार आहे हे त्यानं ओळखलं. तो मित्रत्वाच्या नात्याने हसून म्हणाला, इन्स्पेक्टर साहेब, तुम्ही माझी निराशा केली. तुम्ही मला लागलीच ओळखायला हवं होतं. गोलंदाजासारख्या काळा सावळ्या पण तेजस्वी चेहऱ्याचे निरीक्षण करताना मुकेशनं कपाळावर आठ्या चढवल्या. तुझा चेहरा ओळखीचा वाटतोय, पण तू कोण आहेस ते मला समजत नाहीये. कदाचित फोटो चांगला नसेल, गोलंदाज खेदाने म्हणाला. फोटोवरून ओळख पटणे कधी कधी फार अवघड असतं. पण आजच दुपारी तुम्ही वार्ताहरांना त्या फोटोंच्या नकला वाटल्या होत्या. मस्तकावर आघात व्हावा त्याप्रमाणे मुकेश हादरला. त्याचे डोळे विस्फारित झाले. त्यांनी आपला जबडा घट्ट मिटला आणि पुढे सरकत म्हणाले, अरे च्या, तू तर गोलंदाज. अगदी बरोबर, गोलंदाज मधुर हास्य करत म्हणाला. मुकेश, तुमची आणि न्यायाधीश महाशयांची मैत्री आहे मला माहीत नव्हते, पण तुम्ही आलात तेव्हा म्हटलं की आपणही थोडं थांबावं. मुकेशला अचानक आश्चर्याचा धक्का बसल्यामुळे गोलंदाज इतक्या सहजतेने पोलिसांच्या का स्वाधीन व्हावा याचा विचार करण्यात अवसर मिळाला होता. तो पुढे पावलं टाकीत अधिकारदर्शक स्वरात म्हणाला, तरुण गृहस्था, मी तुला अटक करणार आहे. मुकेशनं आपल्या पिस्तुलाकडे नेलेला हात थांबवला.
गोलंदाज आपल्या जागेवरून हलला सुद्धा नव्हता. पण अचानक त्याच्या उजव्या हातात पिस्तूल चकाकले होते आणि त्याने ते मुकेशच्या छातीवर रोखले होते. मुकेश, मला माफ करा, तो मनपूर्वक म्हणाला, पण मला अटक करून घेणं आवडत नाही. हे तुम्ही माझ्या चारित्र्यावरून ओळखलं असेलच. तुम्हाला एक खेळणं म्हणून मला बरोबर नेता यावं या उद्देशानं मी तुमची वाट पाहत राहिलो असं तुम्हाला वाटतं की काय? मुकेश क्षणभर काही न बोलता त्या पिस्तुलाकडे रागानं बघत राहिला. नंतर त्याने आपली नजर गोलंदाजाच्या चर्येकडे वळवली. तो माणूस माघार घेणार नाही अशी गोलंदाजाला भीती वाटली. मुकेशवर गोळी झाडणं त्याला आवडलं नसतं. पण मुकेश मूर्ख नव्हता. त्यानं जगाचा खूप अनुभव मिळवल्यामुळे माणसानं आपला जीव वाचवणं हे अधिक महत्त्वाचं असतं हे त्याला समजलं होतं. एवढ्या अंतरावरून गोलंदाजाचा नेम चुकणं शक्य नव्हतं आणि एका कर्तव्यदक्ष पोलीस अधिकाऱ्याची त्याच्या सहकाऱ्यांनी थाटामाटाने प्रेतयात्रा काढावी हे काही योग्य होणार नव्हतं. मुकेशनं खांदे उडवले. त्याने आपले दोन्ही हात सरळ केले व पुन्हा पूर्वीचा प्रश्न विचारला, हा काय प्रकार आहे? मित्र म्हणून काही वेळ एकत्र मजेत घालवायचा आहे, गोलंदाज हसून म्हणाला. तुम्हालाही आमच्यात मिसळायला हरकत नाही. बघा मुकेश, तुम्ही काही गमतीच्या गोष्टी सांगू शकाल का? मुकेशने खुर्ची ओढली आणि तो गोलंदाजाकडे तोंड करून बसला. आश्चर्याचा भर ओसरल्यानंतर त्यानं परिस्थितीप्रमाणे वागण्याचे ठरवले होते. तो दुसरं काहीच करू शकला नव्हता व गोलंदाजाचे ऐकल्यामुळे नुकसानही होणार नव्हते. तू येथे काय करत आहेस? मुकेशने विचारले. त्याच्या आवाजात आदराची छटा दिसत होती. गोलंदाजानं पिस्तूल हलवून बॅनर्जींना त्यांच्या पूर्वीच्या खुर्चीवर बसायला भाग पाडलं. नंतर तो म्हणाला, मुकेश, मी तुम्हाला हाच प्रश्न विचारणार होतो. मुकेशनं बॅनर्जींकडे पाहिले आणि त्याच्या नजरेतील तिरस्काराची छटा गोलंदाजाने पाहिली व ती बॅनर्जींच्या नजरेत आली असावी. गोलंदाज त्या दोघांकडे गमतीने पाहत होता. एक न्यायाचे रक्षण करणारा आणि दुसरा न्यायदान करणारा. गोलंदाज चेष्टेने म्हणाला, तुम्हा दोघांचा एकत्र फोटो छापून तो पूजेसाठी देवाऱ्यात ठेवायला पाहिजे. मुकेशनं कपाळावर आठा चढवल्या. न्यायाधीशांनी खुर्चीतच शरीराची हालचाल केली आणि मुकेशने विचारलं, तुला हेच बोलायचं होतं काय? मला खूप बोलायचं आहे, गोलंदाज म्हणाला. कोण्या एकेकाळी एक मोठं नगर होतं. ते त्या देशातील सर्वात मोठं नगर होतं. त्या ठिकाणी कसलीही कमतरता नव्हती. सर्व नागरिकांनी अगदी सुखात राहावे अशी तिथली परिस्थिती होती. पण त्या शहरांमध्ये पाताळात दडी मारून बसलेला एक भुजंग होता आणि तो सर्वांचे रक्तशोषण करून फुगत चालला होता. तुझे हे बोलणे चेष्टायुक्त असले तरी खरे आहे, मुकेश म्हणाला. तर मग मुकेश, मी येथे का आलो हे तुमच्या लक्षात आले असणार. मी आज दुपारी तुमचे एक लहानसे काम केले. खरं म्हटलं तर ते या भाऊ बॅनर्जींनी करायला पाहिजे होते. मुकेश, ज्याचा धीरेननं खून केला तो तुमचा मित्र होता ना? तुला बरीच माहिती दिसते, मुकेश हाताच्या मुठी आवळीत म्हणाला. पुढे काय? या न्यायमूर्तींची आणि धीरेनची बरीच मैत्री असावी असं दिसतं आणि त्यामुळे मी धीरेनचा जिवलग दोस्त पाहावा म्हणून येथे येऊन अर्धा तास झाला नाही तोच तुम्ही इथे आलात. तेव्हा मी तुम्हाला पूर्वीचाच प्रश्न विचारतो, तुम्ही इथे येण्याचं कारण काय?
बरेच प्रश्न विचारतोयस तू, मुकेश म्हणाला. ठीक आहे, मग मी तुम्हाला एक वाक्य म्हणून दाखवतो आणि तुम्ही मला त्याचा अर्थ सांगा. कोणतं वाक्य? बड्या बाबूचं म्हणणं आहे की तुम्ही आज रात्री घरातच राहिलं पाहिजे, कदाचित त्याला तुमची गरज भासेल. गोलंदाजाने ते वाक्य अगदी सहजतेने उच्चारले होते, पण त्यामुळे जो काही परिणाम झाला तो आश्चर्यकारक होता. पोटात गोळी घुसावी त्याप्रमाणे बॅनर्जी विव्हळले आणि मुकेश दचकून उभा राहिला. तू ते पुन्हा म्हण, मुकेश म्हणाला. मुकेश, मला जे समजले नव्हते त्याचे सुबोध बंगालीत भाषांतर करण्यास मी तुम्हाला सांगितले होते. मला त्या दोन वाक्यांचा अर्थ सांगाल काय? न्यायमूर्ती बॅनर्जी हाताच्या मुठी आवळत तोंड वेडंवाकडं करत उभे राहिले आणि घोगऱ्या आवाजात ते म्हणाले, आता हे असह्य झालंय हा. मुकेश, तुम्ही या वेड्याचे बोलणे ऐकण्याऐवजी दुसरं काही करू शकणार नाहीत का? जरूर करीन, मुकेश म्हणाला. तुम्ही फक्त त्या वेड्याच्या हातातलं पिस्तूल काढून घ्या, बाकीचं मी बघतो. मी कमिशनरांजवळ तुमचा रिपोर्ट करीन ना, बॅनर्जी किंचाळून म्हणाले. मी तुम्हाला पोलीस खात्यातून हाकलून देईल. तुमच्या समक्ष जर एक हत्यारबंद वेडा माझ्या घरात माझ्यावर पिस्तूल रोखतो तर तुमचा उपयोग काय? बॅनर्जींनी बोलण्याचा प्रयत्न केला, पण त्यांच्या तोंडून शब्द बाहेर फुटले नाहीत आणि गोलंदाज उभा राहिला. तो न्यायमूर्तींच्या ओरडण्याला भीत नव्हता, पण ती मुलाखत आटोपती घ्यावी असं त्यानं ठरवलं होतं. आता भरपूर वेळ होता. रात्रीची कुठे नुकतीच सुरुवात झाली होती. तो सहज पावलं टाकत खिडकीजवळ जाऊन उभा राहिला आणि म्हणाला, मित्रांनो, मी जर आता तुम्हाला सोडले तर रागवू नका. कोणी पाहुण्याने यजमानांना अधिक त्रास देऊ नये. शिवाय तुम्हा दोघांना काही खाजगीत बोलायचं असेल, शेवटच्या क्षणी काही अपघात मात्र घडू देऊ नका. नमस्ते. खिडकीवरील पडदा बाजूला सरकवून गोलंदाज कधी बाहेर पडला हे मुकेशला समजलं नाही. त्यानं काही क्षण त्या पडद्याकडे पाहिलं आणि तो उभा राहिला. अर्ध्या मिनिटानंतर तो अगदी सावकाश पावलं टाकत त्या खिडकीजवळ गेला आणि पडदा बाजूला सरकवून त्यानं बाहेरच्या अंधारात पाहिलं. नंतर तो पुन्हा न्यायमूर्तींकडे परतला. असला माणूस मला फार आवडतो, मुकेश विचार करत म्हणाला. आता तुम्ही इथून चालते व्हा, बॅनर्जी रागाने म्हणाले. तुम्हाला लवकरच यासंबंधी अधिक काही ऐकायला मिळेल. तुम्हाला आत्ताच काहीतरी ऐकायला मिळणार आहे, मुकेश म्हणाला. आणि त्याच्या आवाजात अशी काही जरब होती की न्यायमूर्तींना त्याचे म्हणणे ऐकावे लागले. मुकेशनं आपलं म्हणणे थोडक्यात सांगितले. त्याला नेहमीच मोजकं बोलण्याची सवय होती. त्यानं अशा काही सडेतोड भाषेत सांगितले की बॅनर्जींची चर्या उतरली आणि त्यांना कापरे भरले. गोलंदाजानंतर 3 मिनिटांनी मुकेश त्या खोलीतून बाहेर पडला. तो बूट आपटीत जिना उतरला आणि दार उघडण्यासाठी पुढे आलेल्या नोकराला बाजूला ढकलत त्या घरातून बाहेर पडला. त्यानं आपल्या मोटारीचं दार उघडलं आणि तो आत बसला. त्याला तिथून दूर जाण्याची घाई झाली होती आणि जे काही घडलं ते तात्पुरतं तरी विसरायचं होतं, पण त्याला तशी संधी मिळणार नव्हती.
त्यानं आपली मोटार सुरू केली. त्याबरोबर त्याच्या बरगडीत काहीतरी कठीण वस्तू खुपसण्यात आली आणि त्याच्या उजव्या कानात गोलंदाजाचा आवाज घुमला. इन्स्पेक्टर साहेब, घाई करू नका, आपल्याला थोडं फिरायचं आहे. मुकेश दचकला. गोलंदाजानं त्याच्या मोटारीत कधी दडी मारली होती ते त्याला समजलं नव्हतं. त्यानं मान मागे वळून विचारलं, तुझं म्हणणं तरी काय आहे? आपण कुठेतरी दूर जाऊया. मला तुमच्याबरोबर बोलायचं आहे. कदाचित तुम्हालाही माझ्याबरोबर बोलायचं असेल. तुमची इच्छा असेल तर एखाद्या हॉटेलात बसू. प्रथम मुकेशला अतिशय राग आला. एका बेमुरतखोर माणसानं त्याच्यासारख्या वरिष्ठ दर्जाच्या अधिकाऱ्याच्या बरगडीत पिस्तूल खुपसावे आणि त्याला त्याच्या इच्छेविरुद्ध वागण्यास भाग पाडावे ही चीड आणण्यासारखी गोष्ट होती. पण काही क्षणातच त्याची चर्या बदलली आणि तो म्हणाला, आपण हॉटेलऐवजी एखाद्या बागेत जाऊया. तो म्हणाला. मोटर काही अंतरावर गेल्यानंतर गोलंदाज म्हणाला, मुकेश, पिस्तूल सारखे हातात धरण्याचा आता मला कंटाळा आलाय. आपण ही आपली खाजगी भेट आहे असं मानलं तर चालणार नाही का? माझी काही मुळीच हरकत नाही, मुकेश म्हणाला. गोलंदाजानं पिस्तूल खिशात टाकलं आणि तो मुकेश शेजारी बसून सिगरेट ओढू लागला. दोघांचा तात्पुरता तह झाला होता, त्यामुळे त्यांना आता एकमेकांची भीती बाळगण्याचं कारण नव्हतं. थोड्या वेळानं मुकेशनं ती मोटार एका सार्वजनिक बागेजवळ उभी केली आणि इंजिन बंद केलं. नंतर त्यानं मोटारीत बसवलेल्या वायरलेस सेट चालू केला आणि सिगरेट पेटवल्यानंतर सावकाश गोलंदाजाकडे मान वळवली. तुझा डाव काय आहे? त्यानं विचारलं. तुमचा आणि माझा डाव जवळपास एकसारखाच आहे, गोलंदाज म्हणाला. आपले मार्ग भिन्न आहेत, पण ते एकाच ठिकाणी पोचतात. उलट माझा मार्ग अगदी जवळचा हे धीरेनच्या उदाहरणावरनं तुम्हाला समजलं असेलच. गोलंदाज, आज सकाळीच मी कमिशनरांजवळ बोललो होतो. त्या पाजी माणसाचा कोणीतरी खून केला पाहिजे, पण तुला खून करून निसटता येणार नाही. कित्येक वर्ष पोलिसांच्या हातून निसटण्याचं माझं काम चालूच आहे, गोलंदाज म्हणाला. माझं काम तुला पकडणं हे आहे. आज आपला तह झाला आहे, पण उद्या मला माझ्या कामाची सुरुवात करावी लागेल. तू चतुर आहेस हे मी मान्य करतो. एका तासाच्या अवधीत 2 वेळा शह देणारा मला भेटलेला तू पहिलाच माणूस आहेस. मला तू आवडतोस, पण कायद्याच्या दृष्टीने तू गुन्हेगार आहेस, खुनी आहेस आणि तुला पकडणे हे माझे कर्तव्य ठरेल. तुमचे म्हणणे बरोबर आहे, पण मलाही माझं कर्तव्य करायचं आहे. या तुमच्या सुंदर शहरात जी घाण साचली आहे ती काढून टाकण्याचं काम मी माझ्यावर घेतलेलं आहे. तुम्ही माझ्या त्या कामात सारखे अडथळे निर्माण करत आहात, पण त्याबद्दल मी तुम्हाला दोष देणार नाही. पण आता आपण दोघेच आहोत म्हणून मला माझ्या 2 प्रश्नांची उत्तरं पाहिजेत. विचार प्रश्न. प्रथम मला सांगा की हा बडा बाबू कोण आहे? ते मलाही माहिती नाही, पण अलीकडे त्याचं नाव बरेच वेळा ऐकायला मिळालेलं आहे. तो सर्व बदमाशांचा राजा आहे असं म्हणतात.
पण तू हे नाव कुठं ऐकलंस? मला दुसऱ्याचे बोलणे चोरून ऐकण्याची सवय आहे. तू हे बॅनर्जींच्या घरात ऐकलंस की काय? तुम्हीच तो विचार करा. हे बघ गोलंदाज, तुझे माझ्याबद्दल किंवा इतर पोलिसांबद्दल काही मत असो, पण मी तुला एक गोष्ट सांगून ठेवतो. तो बॅनर्जी असो किंवा सर न्यायमूर्ती असो, एखाद्या दिवशी मी त्याला खोड्यात अडकवणार आहे. तू जे वाक्य सांगितलेस ते जर कोणी बॅनर्जीला सांगितले असले तर आज रात्री या शहरात काहीतरी भयंकर घटना घडणार आहे असाच त्याचा अर्थ आहे. का? कारण बड्या बाबूचा बॅनर्जी ही धीरेनप्रमाणे एक हस्तक आहे. आज रात्री त्या बड्या बाबूची टोळी काहीतरी अत्याचार करणार आहे. त्याच्या टोळीतील एक दोन पोलिसांच्या हाती सापडतील आणि आम्ही आमच्या हाती सापडलेल्या बदमाशांना खरपूस चोप देतो हे तुला कदाचित माहीत नसेल. तेव्हा आमच्या हाती सापडलेल्या बदमाशांना आम्ही कोठडीत बंद करण्यापूर्वी सोडवण्याचा प्रयत्न होईल. त्याचा वकील ताबडतोब त्यासंबंधीची कागदपत्र तयार करेल. पण त्या हुकुमावर एखाद्या न्यायमूर्तीची सही हवी असते आणि न्यायाधीश रात्रीच्या वेळी घरातच बसून राहत नाहीत. हा, अच्छा, असं आहे, आता लक्षात आलं, गोलंदाज मृदू स्वरात म्हणाला. गोलंदाज, बॅनर्जींना तसा आदेश कोणी दिला ते मला माहीत नाही. गोलंदाजाने खोटेच सांगितले, कारण मुकेशला आपल्यावर मात करण्याची संधी मिळू नये असं त्याला वाटत होतं. तसं त्यांना टेलिफोनवरून सांगण्यात आले होते, तो म्हणाला. पण तू बॅनर्जीकडे का गेला होतास? मी तुम्हालाही तोच प्रश्न विचारणार होतो, पण मला प्रश्नाचं उत्तर मिळालंय. मी खिडकीबाहेर उभा राहून तुम्ही जे बॅनर्जींना सांगितलं ते ऐकलंय. मुकेश, तुमची भाषा मात्र फार कडक होती. मला तसं बोलावंच लागलं, कारण त्यांनी धीरेनच्या बाबतीत आमच्यावर अन्याय केला होता. कदाचित त्यामुळे माझी कलकत्त्याबाहेर बदली होईल. पण गोलंदाज, तू हे बोलणं खिडकीतून ऐकलं म्हणतोस, तू कमालच करतोयस. ते जाऊ द्या, मी नेहमी कमाल करत असतो. पण तुम्ही बोला की या शहरात सर्व बिघडलेले आहे अगदी खरंय. येथे नागरिक संरक्षण दल म्हणून एक संस्था आहे. या संस्थेला निवडणुका कशा जिंकायच्या ते तंत्र माहिती आहे. त्यामुळे त्या संस्थेचे सभासद निरनिराळ्या वरिष्ठ जागांवर आहेत. या नागरिक संरक्षण दलाच्या प्रमुखाचं नाव कालीपाद लहिरी असं आहे आणि तो स्वतःला प्रामाणिक बाबू असं म्हणवतो. पण त्याच्यासारखा बदमाश दुनियेत सापडणार नाही. त्याशिवाय कांती बोस नावाचा एक वकील आहे आणि तो आपले सर्व खटले या बॅनर्जीसारख्या न्यायाधीशांसमोर आणतो. हा कांती बोस सरकारी वकील असल्यामुळे आम्हाला आमचे सर्व खटले त्याच्यावरच सोपवावे लागतात आणि तो कांती बोस बड्याबाबूचा हस्तक आहे. गोलंदाजानं काही नावं गोळा केली होती. त्यांना विचारलं, आणि पापू कोण आहे? अरे, तू तर माहिती मिळवलेली दिसतेस काहीतरी, मुकेश म्हणाला. तो मोठा चॅटर्जीचा कारभारी आहे. मोराच्या वतीने तो बदमाशांना पैसे वाटतो.
तुम्हाला या मोराबद्दल काय माहिती आहे? तो या शहरातील एक दादा आहे. दिसण्यास तो फार सुंदर आहे. लक्षाधीशाच्या ऐटीने तो राहतो. सभ्य माणसाप्रमाणे बोलतो आणि त्याच्याबरोबर नेहमी त्याचे बॉडीगार्ड असतात. मी त्याला एकदा पकडले होते, पण कांतीच्या कारवाईमुळे तो अर्ध्या तासाच्या आत सुटला. गोलंदाज, तुला त्याला गाठायचं असेल तर गाठ, पण तो नेहमी बुलेट प्रूफ मोटारीतून फिरतो हे लक्षात ठेव. तो मला कुठे सापडेल? सुभाष रोडवर राजा नावाचा एक क्लब आहे. जर तू आत प्रवेश मिळू शकलास तर तिथे भेट देण्यायोग्य ते ठिकाण आहे. त्या ठिकाणी एक चंद्रा नावाची तरुणी आहे. मुकेशचे बोलणं अर्धवट थांबलं. त्यानं चालू केलेल्या मोटारीतील वायरलेसमधून अचानक आवाज येऊ लागला. सर्व मोबाईलना तातडीची सूचना. चौरंगी येथील राजाराम मोहन रॉय यांच्या घरातील 6 वर्षाच्या अमला नावाच्या मुलीला पळवण्यात आलं आहे. अरे देवा, अखेर ते घडलेच की, मुकेश म्हणाला. माझा तर्क खरा ठरला. वायरलेसमधून अधिक आवाज बाहेर पडण्यापूर्वी त्यानं मोटारीचं इंजिन सुरू केलं होतं. पळवणारे एका सलून जातीच्या काळ्या मोटारीतून निसटले आहेत. इन्स्पेक्टर मुकेश यांची साहेब आठवण करत आहेत. मोटर सुरू होताच गोलंदाज म्हणाला, जरा थांबा, या तुमच्या कामगिरीशी माझा काही संबंध नाही. पण मुकेशला मोटर थांबवण्यास सवड नव्हती. त्याच्या मोटारीचा वेग वाढत असताना गोलंदाजाने आपल्या बाजूचे दार उघडून बाहेर उडी मारली आणि तो तिथल्या झाडाखाली लोळत गेला आणि पटकन उभा राहिला. न्यायमूर्ती बॅनर्जीवर कोणी एक पापू होता. त्या पापूचा मालक मोरा होता आणि त्या मोराचा दादा बडा बाबू होता. गोलंदाजानं बॅनर्जीच्या केराच्या टोपलीतून जो कागद उचलला होता त्यावर मजकूर त्यानं पूर्वीच वाचला होता. या कागदावर लिहिले होते, आभारी आहे पापू. ही साखळी बरोबर जुळत होती. एका रात्रीत बरेच काम झाले होते. त्याला आता अंधारात चाचपडावे लागणार नव्हते. त्या साखळीप्रमाणे शोध करीत असताना त्याला ती चंद्राही भेटणार होती. गोलंदाजही माणूसच होता. तो मनातल्या मनात विचार करत होता की ती ही रहस्यमय चंद्रा कोण असेल?